नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ऑटो चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत आणि एक बैल म्हासुर्णे येथे. तर मंडळी, आजच्या एक आदत आणि एक बैल म्हासुर्णे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी महीब्या आजच्या म्हासुर्णे मैदानामध्ये पळाला. तर मंडळी, आजच्या म्हासुर्णे मैदानामध्ये जेव्हा रुस्तम हिंद केसरी महीब्या गट पास करून सेमीफायनलला प्रवेश केला ना, खरं तर आजच्या म्हासुर्णे मैदानामध्ये गटाला रुस्तम हिंद केसरी मायब्याची गाडी लयच तुफान आणि जबरदस्तच पळाली. जसं आदतमध्येच रुस्तम हिंद केसरी मायब्याने संपूर्ण महाराष्ट्र हलवून सोडला होता, तशीच गाडी आजच्या म्हासुर्णे मैदानामध्ये गटाला पळाली. तर मंडळी, म्हासुर्णे मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी महीब्या जेव्हा गट पास झाला ना, तेव्हा नक्की आपले लाडके वलगडी शिरस क्षेत्रामधले प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार रुस्तम हिंद केसरी मायब्याबद्दल नक्की काय बोलले तेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर चला मग.
या ठिकाणी मगाची सुंदर अशी गाडी पळवली. एकेकाळी बैलानं अखंड महाराष्ट्र अग्रम सोडला होता असा महिब्या, महिब्याची गाडी सुंदर.
मंडळी, एका काळी रुस्तम हिंद केसरी मायब्याने संपूर्ण पलीकडे शिरस क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हलवून सोडला होता असा रुस्तम हिंद केसरी महीब्या. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि याच्या म्हासुर्णे मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी मायब्याचा आपल्याला दणक्यात मोठा कॉमबॅक बघायला मिळेल अशीच मी अपेक्षा करतो. आणि रुस्तम हिंद केसरी मायब्याला आजच्या म्हासुर्णे मैदानासाठी आपल्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.